नमस्कार दोस्त हो, VINUSHREE Erandoliमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत संत गाडगे महाराज यांची अप्रतिम अशी कविता. संत गाडगे महाराज यांची अप्रतिम कविता आणि या कवितेचे नाव आहे देव. चला तर पाहू अप्रतिम कविता देव. किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही, कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, अजूनपर्यंत घावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला, रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात धरून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं मग गेला कुठे पाऊस. खूप केले हरिहरी तरी मुखात कधी मावला नाही, कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. कधी स्वतःहून उपाशी भूक त्याची भागवली, हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला कधी एका बकऱ्यावर भागला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. अंघोळ करतो दुधाने जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या, तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावलाच नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. संत गाडगे महाराज. मित्रांनो, आपणास ही कविता कशी वाटली कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.